नमस्कार. संध्याकाळचा हवामान अंदाज आपण बघणार आहोत. रात्री हवामान कसं राहील? तर ढगाळ वातावरण राहणार आहे. जुन्नरच्या परिसरामध्ये ढगाळ वातावरण, खोपोली, त्यानंतर मुंबईचा जो परिसर आहे, मुंबई, रत्नागिरी या परिसरामध्ये कोकणचा जो पट्टा आहे, किनारपट्टीचा भाग, हा पूर्णपणे रात्री 10-11च्या दरम्यान पूर्णपणे ढगाळ राहणार आहे. मध्यरात्रीही ढगाळ वातावरण राहणार आहे. जुन्नर, खेडचा काही परिसर, खोपोली, पुण्याचा जो परिसर आहे तोही रात्री ढगाळ वातावरण आहे. काही तुरळक ठिकाणी कोकण किनारपट्टीलगत पावसाची शक्यता आहे. चिपळूण, गोरेगाव, सातारा, साताराच्या काही परिसरामध्ये ढगाळ वातावरण आहे. रात्री 10-11 वाजेदरम्यान कोदोली, रत्नागिरी, राजापूरचा काही परिसर, त्यामध्ये प्रामुख्याने साखरपा, माखजान, पटण, चिपळूण या ठिकाणी ढगाळ वातावरण राहणार आहे. त्यामध्ये चाकदेव, सवरात, अरल या ठिकाणी ढगाळ वातावरण राहणार आहे. काही ठिकाणी तुरळक पावसाची शक्यता आहे. धन्यवाद.